सोलापूरच्या तापमानात कमी अधिक वाढ होत आहे. वाढलेले तापमान कमी झाले आहे.
अवकाळी पावसामुळे कमी झालेल्या तापमानात मंगळवारी पुन्हा वाढ झाली. गुरुवार 15 मे रोजी 33.3 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवले गेले. बुधवारच्या तुलनेने गुरुवारी 4.1 अंश सेल्सिअसने तापमानात वाढ झाली. सायंकाळी शहर आणि परिसरात पावसास सुरुवात झाली. सुरुवातीच्या शिडकाव्यानंतर सरी कोसळल्या. याशिवाय ग्रामीण भागात अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, सांगोला, बार्शी आदी तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार बॅटिंग केली. हवामान विभागाच्या अंदाजानुसार शुक्रवार 16 मे रोजी येलो अलर्ट देण्यात आला आहे. या दिवशी काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासोबतच ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शनिवार 17 मे आणि सोमवार 19 मे कोणताही अलर्ट नसला तरी पावसाची शक्यता आहे. तर रविवारी 18 मे रोजी पुन्हा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या दिवशीही जिल्ह्याच्या काही ठिकाणी जोरदार वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे.